हिंदी चित्रपटसृष्टीत ही मॅन या पदवीने गौरवला गेलेला एकच कलाकार, तो म्हणजे धर्मेंद्र. त्यांच्या निधनाची बातमी ऐकून कोट्यवधी चाहते दुखी झाले आहेत. त्यांच्या जीवन प्रवासाचा आणि अजरामर कारकिर्दीचा वेध घेणे हे अधिक महत्त्वाचे ठरते. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणेमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. बॉलिवूडचे हिमॅन दिवंगत अभिनेते धर्मेंद्र यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आपण त्यांच्या जीवन प्रवास व अभिनय कारकिर्दीवर प्रकाश टाकणार आहोत. धर्मेंद्र यांचा जन्म 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील नसराली या गावात झाला. त्यांचे बालपण सानेवाल या गावात गेले, जिथे त्यांचे वडील शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. अत्यंत साध्या आणि ग्रामीण पार्श्वभूमीतून आलेल्या धर्मेंद्र यांना लहानपणापासूनच चित्रपटांचे विलक्षण आकर्षण होते. हे स्वप्न घेऊनच त्यांनी फिल्मफेअर आयोजित नवीन प्रतिभेच्या स्पर्धेत भाग घेतला आणि ते जिंकले. या विजयामुळेच त्यांना मुंबईत येण्याची संधी मिळाली. मुंबईत आल्यावर त्यांचा पहिला चित्रपट लगेच सुरू होऊ शकला नाही, परंतु त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आले. अर्जुन हिंगोराणी यांच्या दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. पहिला चित्रपट फारसा गाजला नसला तरी अनपढ, बंदिनी, हकीकत, अनुपमा, ममता, मजली दीदी यांसारख्या गंभीर चित्रपटांमध्ये त्यांनी आपली संवेदनशीलता सिद्ध केली. 1966मध्ये आलेल्या फूल और पत्थर या चित्रपटाने त्यांना रातोरात स्टार बनवले. या चित्रपटातील त्यांच्या दमदार भूमिकेमुळे त्यांना पहिल्यांदा फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट अभिनेता श्रेणीत नामांकन मिळाले. यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. आये मिलन की बेला, आये दिन बहार के यासारख्या यशस्वी चित्रपटांमुळे ते प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय झाले. 70 ते 80च्या दशकात त्यांनी आपल्या ही मॅनचा रुबाब दाखवत अभिनयाच्या शिखरावर स्थान मिळवले. मेरा गाव मेरा देश या चित्रपटाने त्यांना ॲक्शन हिरो म्हणून स्थापित केले. या काळात त्यांनी आखे, शिकार, आया सावन झुमके, जीवन मृत्यू, सीता और गीता, राजा जानी, जुगनू, यादों की बारात, दोस्त, शोले, प्रतिज्ञा, चरस, धरमवीर, चाचा भतीजा, नया जमाना, समाधी, रेशम की डोरी, दिल्लगी, theburningtrain यांसारख्या एकापेक्षा एक अजरामर चित्रपटांची मालिका दिली. विशेषतः म्हणजे शोलेमधील त्यांचा वीरू हा आयकॉनिक रोल आजही भारतीय चित्रपट इतिहासातील सर्वोत्कृष्ट भूमिकांपैकी एक मानला जातो. एच ऋषिकेश मुखर्जी यांच्या चुपके चुपके या विनोदी चित्रपटात त्यांनी साकारलेली भूमिका त्यांच्या अभिनयाच्या विविधतेची साक्ष देते. तर सत्यकाममधील त्यांची भूमिका समीक्षकांनी सर्वोत्तम मानली आहे. अभिनय क्षेत्रात त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. 1997 साली त्यांना चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल फिल्मफेअर जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आला. याशिवाय 2012मध्ये भारत सरकारने त्यांना देशाचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान असलेल्या पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले.
अभिनयासोबतच त्यांनी राजकारणातही प्रवेश केला होता. 2004 ते 2009 या काळात ते राजस्थानमधील बिकानेर मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे खासदार होते. काही दिवसांपूर्वी त्यांना श्वसनाच्या त्रासामुळे मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. धर्मेंद्र आज जरी आपल्यात नसले तरी त्यांच्या अजरामर चित्रपट व भूमिकेद्वारे त्यांनी प्रेक्षकांच्या हृदयात एक अमर स्थान स्थापित केले आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडले असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwas पुणेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.